जय गजानन. हे कॉम्बिनेशन तुम्ही ट्राय केलेलं आहे का? केलेलं नसेल तर खरंच एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागते हे खायला. आमच्याकडे महालक्ष्मीला तर याचा नैवेद्यात खास मान असतो. चला तर आपण तशा पद्धतीची रेसिपी आता सुरू करूया. तर इथे मी वरण भाताचा कुकर लावून दिलेला आहे. त्याचबरोबर आता इथं हे कवडं घेतलेलं आहे, कवड्याची भाजी बनवायची आहे आणि त्याच्याचबरोबर आपल्याला हे फळं बनवायची आहेत गव्हाच्या पिठाची. तर इथं मी अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये साधारणतः एक मध्यम आकाराच्या वाटीभर रवा टाकलेला आहे आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. मीठ यामध्ये थोडं जास्तच घालायचं, त्यामुळे टेस्ट छान उतरते. आणि थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं रसा गोळा याचा मोडून घ्यायचा. बघा अशा पद्धतीने आपण जसं पुऱ्यांसाठी करतो ना तशा पद्धतीचा गोळा बनवायचा. आता गोळा आपण दहा पंधरा मिनटं मुरण्यासाठी बाजूला ठेवूया आणि तोपर्यंत भाजी टाकून घेऊया. तर भाजीसाठी मी एक वाटण तयार करत आहे. इथे मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे छान भाजून याचं वाटण तयार करणार आहे. तुम्ही कच्च्या मिरच्यासुद्धा घेऊ शकता, पण मी साधारणतः बऱ्याचदा हिरव्या मिरच्या ह्या भाजूनच वापरत असते. तर इथं मी हिरव्या मिरच्या, लसण आणि सांबाराचं जाड असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण भाजी क करूया. तर एक कढई मी आता गॅसवर गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये चार ते पाच चमचे तेल टाकलं आणि आता यामध्ये जिरं, मोहरी आणि मिक्सरमधून केलेलं वाटण घालूया आणि कवड्याची भाजी बनवूया. कवड्याची भाजी ही बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारची बनवल्या जाते, पण यासोबत मी अशा पद्धतीची भाजी बनवत आहे. तर हे वाटण सगळं याच्यामध्ये टाकून छान परतून घेऊया. त्याचबरोबर दहा ते बारा कढीपत्त्याची पाने यामध्ये टाकलेली आहे. आता त्यामध्ये तेजपत्ता, त्याचबरोबर थोडीशी हळद, एक चम्मच धनिया पावडर आणि त्याचबरोबर एक चम्मच काळा मसाला मी इथे यामध्ये टाकत आहे आणि छान परतून घेत आहे. आणि आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. आता संपूर्ण मिश्रणामध्ये आता आपण हे कवडं टाकून घेऊ. आपल्याला पाणी न टाकता हे छान वाफेवरच कवडं शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं कवडं शिजत आहे तोपर्यंत आपण फळांची तयारी करून घेऊया. तर इथे मी एका गंजामध्ये साधारणतः दोन गडवे पाणी उकळण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आता जोपर्यंत आपलं पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण या गव्हाच्या पिठाचे फळं तयार करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने एक छोटा गोळा मी आतला घेतलेला आहे आणि आता त्या गोळ्यापासून मी छोटे छोटे लिंबाच्या आकाराचे गोळे तयार करून घेत आहे. बघा अशा पद्धतीने या छोट्या साईजचे गोळे आपल्याला घ्यायचे आहेत. यापेक्षा जास्त मोठा गोळा घेतला तर ते फळं म्हणजे छान बनतील नाही. तर बघा, अशा पद्धतीचे छोटे छोटे गोळे घ्यायचे, थोडंसं पीठ लावून अशा पद्धतीची जशी पुरणासाठी आपण उंड्याची वाटी तयार करतो त्या पद्धतीच्या अशा वाट्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत या उंड्यापासून. आणि ह्या वाट्या आपल्याला एकदम पातळ बनवून घ्यायच्या आहेत, म्हणजे खालच्या बुडापासून तर टोकापर्यंत संपूर्ण सर्वीकडून एकसारख्या पातळ ह्या वाट्या बनवून घ्यायच्या आहेत. बघा, अशा पद्धतीने. जाड जर वाट्या बनवल्या तर त्या खायला एवढ्या चांगल्या लागणार नाहीत, म्हणून आपल्याला पातळ अशा या उंड्याच्या छान वाट्या बनवून घ्यायच्या आहेत छोट्या छोट्या. बघा, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने संपूर्ण कडून एकसारख्या ह्या वाट्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. आता अशा पद्धतीने आपण सर्व वाट्या या उंड्याच्या तयार करून घेणार आहोत. बघा, अशा पद्धतीने मी हे वाट्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण एका चाळणीला तेल लावून घेऊ आणि त्यामध्ये ह्या संपूर्ण आणि हे फळं आपण आता या चाळणीमध्ये ठेवून घेऊ. बघा, अशा पद्धतीनेच आपल्याला चाळणीमध्ये सुद्धा अशाच ह्या ठेवून घ्यायच्या आहेत. बघा, अशा पद्धतीने मी हे सर्व जेवढ्या याच्यामध्ये बसतील तेवढ्या ठेवून घेतलेल्या आहेत. आणि पाणी छान उकळतच पाहिजे याच्यासाठी. आणि या उकळत्या पाण्यावर आता ही आपण चाळणी ठेवून साधारणतः पाच मिनटं याची वाफ काढून घेऊ. पाच मिनटाच्या वर जास्त वेळ लागत नाही, पाच मिनटातच हे वाफवून होऊन जाते. तोपर्यंत आपण इकडे आपली भाजीसुद्धा चेक करून घेऊ. तर बघा, आपली भाजीसुद्धा इकडे छान बनत आहे. ते फळं जर आपण जास्तच वाफवले, खूप जास्त जर स्टीम केले तर ते खूप वातड होऊ शकतात, म्हणून ते पाच मिनटाच्या वर त्याला वेळ लागत नाही, त्यामुळे खूप जास्तसुद्धा वाफवायचं काम नाही. बघा, अशा पद्धतीने हे छान तयार झालेले आहेत. किती छान चमक याच्यावर आलेली आहे. मी इथं तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. बघा, एकदम छान अशा लगेच तुटत आहेत, अशा चिपचिप्या चिकट वगैरे काहीच झालेल्या नाहीत. याच्यामध्ये आपण रवा वापरल्यामुळे छान मस्त झालेले आहेत. इकडे आपली कवड्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे आणि आता आपण ताट वाढून घेऊ. बघा, अशा पद्धतीने वरण भात, कवड्याची भाजी आणि हे फळं खूप छान कॉम्बिनेशन आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि ही फळं गरम गरमच खायला खूप भारी लागतात, तर तुम्हीसुद्धा ट्राय करा. माझ्या इथं सर्वांना ही फळं आवडतात. बघा, मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते, तर एकदा नक्की ट्राय करा.